टेंभुर्णी शहरातील महादेव गल्ली येथील दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी अंदाजे आठ महिन्यापूर्वी टेंभुर्णी पोलीस स्टेशन हद्दीतील श्री नरसिंह नगर टेंभुर्णी येथे नरसिंह प्रतिष्ठान नरसिंहनगर टेंभुर्णी यांच्या वतीने उभारण्यात आलेल्या श्री गणेश मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. याबाबत नरसिंह प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रमोद केशव पवार यांनी फिर्याद दाखल केली होती. श्री गणेश मंदिरातील उपलब्ध सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून आरोपीचा शोध घेतला असता यातील आरोपी नामे युवराज उर्फ सोन्यादादा खंडागळे, वय बावीस वर्ष, राहणार महर्षी कॉलनी, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील असल्याची व तो दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी अकलूज येथे आल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के, पोलीस अंमलदार विनोद साठे, पोलीस अंमलदार संदीप गिरामकर, विलास नलवडे, प्रवीण साठे तसेच अकलूज पोलीस स्टेशनकडील पोलीस अंमलदार शिवकुमार मदभावी यांनी अकलूज येथे सदर आरोपीला ताब्यात घेतले व अधिक चौ अधिक चौकशी केली असता आरोपीने दानपेटीतील पैसे चोरी केल्याचे कबूल केले आहे. पुढील तपास टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार संदीप गिरमकर हे करत आहेत. नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने पोलीस निरीक्षक दीपक पाटील व सर्व स्टाफचे अभिनंदन करून आभार मानण्यात आले. तसेच येईल त्या संक संकष्ट चतुर्थीला सर्व स्टाफचा भव्य सत्कार समारंभ नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात येणार असल्याची माहिती मंडळाच्या सदस्यांनी दिली. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.